अकोले तालुक्यातील केळुंगण येथे घरास लागलेल्या आगीमुळे झालेल्या नुकसानीसाठी आदिवासी बांधव रामचंद्र हरी मांगेंना केळुंगण ग्रामविकास मंडळ व बिरसा ब्रिगेड सह्याद्री यांच्याकडून मदतीचा हात. अकोले तालुक्यातील केळुंगण येथील रहिवासी असलेले रामचंद्र हरी मांगे यांच्या घराला दिनांक 14 ऑगस्ट रोजी रात्री 1च्या सुमारास आग लागून त्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं होतं. या आगीत जीवनावश्यक वस्तू जसं धान्य, कपडे, पैसे यासह घरातील सर्व सामान जळून खाक झालं होतं. फक्त भिंती तेवढ्या उरल्या होत्या. रात्रीच्या सुमारास आग लागल्यानं रामचंद्र हरी मांगे खडबडून जागे झाले आणि सगळ्या मुलाबाळांसह घराबाहेर धाव घेतली. नंतर आरडाओरडा झाल्यानं शेजारील वस्तीवरील माणसांनी या ठिकाणी धाव घेतली.
नागरिकांनी आग विझवण्याचा
नागरिकांनी आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले, पण तोपर्यंत जीवनावश्यक वस्तू, अन्नधान्य, घरात वापरायचे वस्तू, कपडे तसंच इतर सर्व सामान जळून खाक झालं होतं. फक्त घराच्या भिंती तेवढ्या शिल्लक राहिल्या होत्या. यामुळे हे कुटुंब पूर्णपणे उघड्यावर आलंय. हे भयानक वास्तव आदिवासी चळवळीच्या कार्यकर्त्यांना तसंच केळुंगण गावकऱ्यांना स्वस्थ बसू देणारं नव्हतं. शक्य होईल तितक्या लवकरात लवकर सरकारी मदतीतून किंवा लोकवर्गणीतून हा संसार पुन्हा नव्यानं उभा करून देण्याचा चंग केळुंगण ग्रामविकास मंडळ बिरसा ब्रिगेड सह्याद्रीच्या कार्यकर्त्यांनी बांधला आणि वैयक्तिक योगदानातून कुटुंबियांना घर उपयोगी वस्तू, आर्थिक स्वरूपाची मदत करण्याचं ठरवलं. सूर्यकांत भाऊ देशमुख यांच्या संपर्कामुळे अनेकांना याची कल्पना मिळाली. बिरसा ब्रिगेडच्या शिलेदारांनी घराची पाहणी करून प्रकल्प अधिकारी पाटील साहेब यांना कळवून तातडीची मदत करावी असा आग्रह धरला. प्रकल्प कार्यालयाकडून या कुटुंबाला ताडपत्रीची तात्पुरती व्यवस्था करण्यात आली आणि कुटुंबाला शासकीय मदत जाहीर करावी अशी विनंती करण्यात आली असं सांगण्यात आलं. पण भर पावसाळ्यात घर जळाल्यानं संपूर्ण कुटुंब उघड्यावर आलं होतं. त्यामुळे गावकऱ्यांनी आणि बिरसा ब्रिगेड शिलेदारांनी पुढे येत तत्काळ मदतीचं आवाहन करत सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या बांधवांच्या योगदानातून घर उपयोगी वस्तू आणि आर्थिक स्वरूपात मदत केली आहे. आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. या प्रकरणाकडे प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष देऊन कुटुंबाला न्याय द्यायला हवा. शासकीय पातळीवर घरकुल बांधून द्यावं, तसंच इतर मदत लवकरात लवकर या कुटुंबियांना मिळावी अशी अपेक्षा यावेळी भरत तळपाडे, बिरसा ब्रिगेड जिल्हाध्यक्ष अहमदनगर, सूर्यकांत देशमुख, सोमनाथ घोटकर, हिरामण देशमुख माजी उपसरपंच, अमृता देशमुख, एकनाथ देशमुख ग्रामपंचायत सदस्य, नवनाथ देशमुख, भास्कर देशमुख, पांडुरंग देशमुख, शिवाजी सुपे, हिरामण मांगे, किसन धिंदळे, गोरक्षनाथ देशमुख, हौशीराम देशमुख, यशवंत बंबारे, नवनाथ धिंदळे, बिरसा ब्रिगेड सह्याद्री सचिव सौ सुरेखा देशमुख उपसरपंच, युवराज देशमुख सरपंच, गणेश खाडे उपसरपंच बारी, पंढरीनाथ खाडे सरपंच, बिरसा ब्रिगेड अकोले तालुका अध्यक्ष दशरथ गभाले, भगवान मेंगाळ, उदय तळपाडे, रवींद्र तळपाडे इत्यादी केळुंगण ग्रामविकास मंडळ व बिरसा ब्रिगेड सह्याद्रीच्या कार्यकर्त्यांनी केली आहे.
अध्यक्ष तळपाडे साहेब, तसेच माजी उपसरपंच, तसेच बिरसा ब्रिगेडचे सचिव नवनाथजी धिंदळे, तसेच केळुंगण गावचे माजी सरपंच हिरामनजी देशमुख तथा ग्रामपंचायत सदस्य भास्कर देशमुख ग्रामपंचायत सदस्य, तसेच पांडुरंग देशमुख, सोमनाथजी घोटकर यांनी ज्या आमच्या परिवाराकरता वेळ दिला, आम्हाला जे जे काही आमच्या परिवारावरती जे दुःख कोसळले त्या दुःखामध्ये सहभागी झालात, तसेच त्यांचं मी आभार व्यक्त करतो. तसेच मी
जो काही थोडाफार निधी जमा झाला होता तो आज आम्ही त्यांच्या घराच्या दुरुस्तीसाठी त्यांना सपूर्द करीत आहोत. आणि बाकीच्या लोकांनाही असं आवाहन करतोय की आज यांच्यावर जी वेळ आली ती उद्या आपल्यावर येऊ नये याच्यासाठी, किंवा आपण त्यांच्या जागी राहून विचार करा, त्यांच्यावर जी वेळ आली ती आज आपल्यावर आली असती तर काय केलं असतं. तर त्याची थोडीसा विचार करून त्यांच्या भावना समजून घ्या एवढीच अपेक्षा करतो. पाण्या पावसात त्यांना हे जे दिवस आलेले आहेत ते आपण दुःख थोडं वाटण्याचा प्रयत्न करावा अशी माझी अपेक्षा आहे.
आभारी.
जे जळालेलं आहे, परंतु हा मेसेज कळताच आपले भाऊ आहेत त्यांनी त्यांना कळालं, त्यांची काही टीमसुद्धा घर विझवण्यासाठी या ठिकाणी आली आणि काही अंशी यशस्वीसुद्धा झाली, परंतु घर जवळजवळ म्हणजे जळालेलंच आहे. परंतु केळुंगण ग्रामविकास मंडळ आणि बिरसा ब्रिगेड अकोलेच्या वतीनं काही मंडळी पुढे आली आणि काहींनी आर्थिक योगदान किंवा सामाजिक योगदानातून या कुटुंबास काही मदत स्वरूपात, काही वस्तू स्वरूपात, काही आर्थिक स्वरूपात केळुंगण ग्रामविकास मंडळ असेल किंवा बिरसा ब्रिगेड सह्याद्रीच्या वतीनं या ठिकाणी या कुटुंबास आपण देत आहोत. परंतु 14 ऑगस्ट रोजी ही घटना झाली आणि स्वातंत्र्याचा दिवस 15 ऑगस्ट होता आणि 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य असताना आदिवासींच्या वाट्याला कितपत स्वातंत्र्य आहे आणि कितपत आदिवासींच्या व्यथा वेदना या सरकारला कळाव्यात म्हणून आम्ही 3-4 दिवस झाले पहिल्यांदा आलो आणि माननीय प्रकल्प अधिकारी किंवा तहसीलदार यांना कळवलं की बुवा अशी अशी घटना झाली आहे. परंतु प्रकल्प अधिकाऱ्यांनी एक ताडपत्री या ठिकाणी दिली आणि बाकीच्या गोष्टी करतो म्हणून सांगितलं, परंतु तशी कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही. परंतु बिरसा ब्रिगेड किंवा केळुंगण ग्रामविकासच्या मंडळाच्या वतीनं मी एवढी ग्वाही देतो की या कुटुंबास घरकुल मंजूर करून देणं किंवा इतर ज्या जळीत कुटुंब आहे त्या कुटुंबाशी जी पूर्ण व्यवस्था होईपर्यंत दोन्हीही साथ देतील एवढं सांगतो. आणि पुन्हा एकदा केळुंगण ग्रामविकास मंडळ आणि इतर सामाजिक जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या योगदानातून ही छोटीशी मदत म्हणून या कुटुंबास देत आहोत, ते त्यांनी स्वीकारावी एवढी विनंती करतो. आणि ज्यांनी आर्थिक योगदान दिलेलं आहे पुनश्च त्यांचं आभार आणि बिरसा ब्रिगेडच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे सुद्धा आभार. धन्यवाद. जय आदिवासी.